अच्छा, ऐसी बात है.
तर संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहे. तर तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकतात आणि सूर्य आता मावळायला लागलेला आहे आणि मुलं ग्राउंडमध्ये खेळत आहेत आणि ओम पण त्यांच्यासोबत खेळायला आलेला आहे ग्राउंडमध्ये. तर ओमची टीम आता जमा झालेली आहे क्रिकेट खेळण्यासाठी. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर ओमसाठी मी इथे मसाला दूध केलेला आहे. तर चांगल्या प्रकारे उकळून द्यायचं ते दूध आणि सर्वांसाठी इथे आपण चहा मांडलेला आहे. चला मग आता आपण साहेबांना चहा देऊ. आत्ताच ड्युटीवरून आलेले आहेत.
चहा प्यायचा?
हां.
नमस्कार, सगळे कसे आहात? आम्ही पण मजेत आहोत. आमच्या मुली पाहू शकता, एक इकडे कशी गेंगे गेंगे करते, एक बाहेर. वैशू बाहेर कशाला गेला रे?
लपून बसली काय? ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज संकट चतुर्थी आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व ताई आणि दादांना, मावशींना, काकांना आणि सर्व लहान मुलांना संकट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज संकट चतुर्थी आहे आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपल्याला स्वयंपाकही बनवायचा आहे आणि चंद्र उगल्याच्या नंतर आपण पूजा कसं करतो ते बी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आता वेळ न घालवता आपल्याला भाजी काय बनवायची आणि प्रसादासाठी काय बनवायचं आणि पूजा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडं आता आपल्याला आता स्वयंपाक तर बनवायचा आहे आणि साहेब आता एवढ्या ड्युटीवरून आलेले आहेत. चहा पाणी झालेलं आहे, पूजा झालेली आहे आपली. तर काय बोलतात मग तुम्ही?
काय नाही रे बाबा, आलो ड्युटून आपलं बसलोय निवांत, थोडा मोबाईल पाहतोय, त्यातही तुम्ही लोक डिस्टर्ब करताय. कशा आहे सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि 2023 मधला चतुर्थी शेवटची, आज शनिवार आणि उद्या रविवार. त्याच्यानंतर सर्वांचं 2023 आनंदात गेलं असेल, तसंच 2024 येणारं चांगल्या प्रकारे स्वागत करा. स्वागत करा म्हणजे 31 म्हणू नका. ठीक आहे, तुम्ही घरी म्हणत असाल चांगलं, बाहेर म्हणवायची काही गरज नाही. किंवा आपलं नवीन वर्ष हिंदू संस्कृतीमध्ये पण नाही आहे, आपलं हे रामनवमीला नवीन वर्ष लागतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2024चं स्वागत चांगलं करा, सर्वांना आनंदी भरभराटीचं जावं, सुख समृद्धी लाभो. आणि खासकर जे लहान मुलं असते त्यांनी अभ्यासात खूप प्रवृत्ती करो, ही सर्वांना गणेश चतुर्थीनिमित्त शुभेच्छा देतो पुन्हा आणि हीच अपेक्षा ठेवतो गणेश बाप्पाकडे की तुम्हाला सगळ्या अपेक्षा पूर्ण होत.
मी चांगला नाही बॅट मारत बॉलला.
वो बैट ठीक से नहीं मार रहा है.
असं
नाही.
क्या बोला?
मग तुला येतच नाही.
हाँ, क्या बोला है हिंदी में बताओ ना.
तुझे नाही आता खेळणं.
मग मुलांनी सांगितलं मला तुला नाही येत.
और कितना गंदा किया तू, पूरा शर्ट पैंट पूरा मट्टी लाल लाल होके आ गया.
उठा उठा, हातपाय तोंड धुवायचंय.
मी धुतो.
कुठं फ्रेश हो तुला नाही धुता यायची आज.
किती किती वाजता तू खेळायला गेलता खाली? तू 4:30 वाजता, 7 वाजता आलास आणि मुलं
4:30ला गेलाय आणि 7ला आलाय.
इथं कशी लाईट लावली?
मग
मला पाणी दे.
आणि तू पाणी प्यायला पण आला नाही आज, कस काय नाही आला?
थांब आधी हात पाय धुई. त्याची कपडे.
चला आपण आता फ्रेश होऊत आणि नंतर पाणी पिऊत.
पाणी. हे काय?
हां हां, तू हात नको घालू ना, तर अगोदर फ्रेश व्हायचं. चल चला. तर ओम आता खेळून आल्यानंतर फ्रेश झालेला आहे. आणि काय खातो बापू तू? सोनपापडी खातो ना? तू काय कर, अगोदर दूध पे आणि नंतर सोनपापडी खा. चल सोनपापडी दे ठेव. काय
पिवतिक जेव्हा शिट्टी पण आहे.
शिट्टी पण आहे.
हा.
आणि ओम तुला मिशा आल्या आता.
अ?
हां, दूध प्यायल्यामुळे. तर सर्वात अगोदर आपल्याला गवारची भाजी बनवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला प्रसादासाठी शिरा बनवायचा आहे. तर गवारच्या भाजीसाठी आपण काय काय साहित्य काढलेले आहे ते तुम्हाला दाखवते. तर एकदम कवळी अशी आपण येथे गवार घेतलेली आहे. तर आपण आता यामध्ये काय काय साहित्य घ्यायचे आहे ते पाहूया. तर येथे आपण एक कांदा कट करून घेतलेला आहे, आपण थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपण काही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, 2 चम्मच आपण धने घेतलेले आहेत आणि आपल्या भाजीला तर्री येण्यासाठी आपण येथे 2 ते 3 बेडगी मिरची घेतलेली आहे आणि थोडासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर हे पूर्ण साहित्य आपण आता भाजून घेऊया. तर आपली आता गवार भाजून झालेली आहे आणि इकडं आपण सारं वाटणाचे साहित्य भाजून घेतलेले आहे. हे आपण थंड होऊन देऊया आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करूया. तर आपण लसूण ठोसर असा बारीक केलेला आहे. तर आपण आता तेलामध्ये फोडणीसाठी टाकूया. तर लसणाला आपण आता सोनेरी रंग येऊन देऊया. तर लसणाचा आता कलर चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपण आता वाटण टाकूया. तर वाटण आपण आता चांगलं फ्राय होऊन द्यायचं. तर आपण गवार मिठामध्ये भाजलेली होती त्यामुळे ओमला टेस्ट लागली. तर तो असाच खायचा म्हणतोय. चपातीसोबत खाणार आहे बाबू तू? बस बस, इतकं नाही खायचं तू. अरे तसं नाही करू, तुला चांगलं लागलं तरच खा. तर यामध्ये आपण हळदी पावडर घालूया, 2 चम्मच आपण गरम मसाला घालूया आणि हे सारे मसाले आपण चांगले परतून घेऊया. तर मसाला चांगला परतून झालेला आहे आणि मसाल्याने पूर्ण तेल सोडलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालूया. तर येथे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्या भाजीला चांगली तरी येईल त्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं. आणि आता आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं भाजीमध्ये टाकूया. तर आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं टाकलेलं आहे. तर आपण आता रश्श्यामध्ये गवार टाकूया आणि भाजीला चांगली उकळी येऊन देऊया 5 ते 10 मिनिटासाठी. तर भाजीला चांगली उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि खूप सारी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आणि 5 मिनिटासाठी आपण उकळी येऊन देऊया आणि गॅस बंद करूया. तर येथे आपण एकदम सोप्या पद्धतीने मी गवारची भाजी बनवून दाखवलेली आहे आणि आपली गवारची भाजी झालेली आहे, शिराही झालेला आहे. फक्त आपल्याला आता चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. तर आपण आता झटपट आता चपात्या बनवून घेऊया. तर आपला तवा गरम झालेला आहे. तर आपण आता चपाती भाजून घेऊया. वरून थोडीशी सुकलेली दिसली चपाती की लगेच पलटी करून घ्यायची आणि थोडं थोडं तेल लावूया दोन्ही साईडने. तर तुम्ही बघू शकता घडीची चपाती टम्मक फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आता राहिलेल्याही साऱ्या चपात्या बनवून घेऊया. तर आपला पूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. अजून खूप टाइम आहे चंद्र उगण्यासाठी. तर आपण आता वाट पाहूया थोड्या वेळासाठी. काय खेळतोस रे? पैसे? अरे बापरे, तुझा होमवर्क झाला का? नाही? मग तू अगोदर होमवर्क करून घ्यायचा.
मग पलत पलत पैसे तुटती, हे बघ.
पेन्सिल तुटती म्हणून मग अभ्यास करता करता हे खेळायला आला वय पैसे. उद्या आपल्याला इडली डोसा बनवायचा आहे, त्यासाठी आपण इथे बेटर बनवून घेतलेला आहे. तर हे पीठ आपण आता एकदम बारीक केलेलं आहे डोश्यासाठी आणि थोडंसं आपण ठोसर असं पीठ इथे आपण इडलीसाठी बनवलेलं आहे. आणि हे पीठ आपण लवकरच दळून घेतलेलं आहे, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि हे लवकर आंबट झालं पाहिजे, त्यासाठी आपण 5 वाजताच हे पीठ दळून घेतलेलं आहे. आता आपण उद्याच्याला इडली आणि डोसा आणि सांबार बनवणार आहोत. तर ही आज आपण तयारी करून ठेवलेली आहे.
अच्छा, अशी बात आहे.
तर आता संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत. तर आपण आता बाहेर जाऊन पाहूया चंद्र उगला की नाही. तर 9चा टायमिंग आहे चंद्र उगण्याचा. तर चला आपण आता चंद्र पाहण्यासाठी जाऊया आणि चंद्र जर उगलेला असला तर आपण पूजा करून घेऊया. तर आता चंद्र उगलेला आहे, तर आपण आता चंद्राला ओवाळून घेऊया. झाडाच्या पाठीमागं बघा तुम्ही दिसतोय एकदम छोटा चंद्र. तर आपण आता ओवाळून घेऊया हळदी कुंकू लावून. असं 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 तुला नाही येत अंगतच.
मला येत.
आता एवढ्यात आपण चंद्राची पूजा करून घेतलेली आहे. तर आपण आता उपवास सर्वजण सोडूया. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. झालं असतं ना बेटा.